पैसे नाही भेटले वावराचे.
कायचे? वावराचे?
हा.
कोणत्या वावराचे पैसे नाही भेटले?
आता नंबर आहे का बाबा?
कशामध्ये गेलतो जमीन?
हा.
जमीन कायच्यात गेलते?
जमीन नाही गेली काय, धरणाच्या खाली आहे.
बरं, काय काय नापिकीचे पैसे नाही भेटले का?
हा, नाही, काही काहीच नाही.
हा, काहीच नाही भेटले.
नाही,
बर, महिना चालू आहे तुम्हाला?
महिना चालू आहे भाव, पण महिन्याचे पैसे नाही, बुढीची पैसे नाही आले.
बर,
दवाखान्यामध्ये आहे बुढी, तिची नाही आहे. ते जमीन आहे, डोळ्यात सर्व आहे.
कोण कुठं आहे बुढी? दवाखान्यात आहे का? कुठं आहे ते?
रसेगावले दवाखान्यात आहे.
कायले?
बिमार आहे तर डोळ्यानं गेली, अंध अंधही झाली.
बर, त्या महिना महिन्याचे दोन तीन महिन्याचे पैसे नाही भेटले.
नाही.
बर, याची झेरॉक्स आहे का जास्तीची?
नाही, माहीत नाही बाबा.
तुमचं नाव काय याच्यातलं?
ह्या हा गुलाबराव
गुलाबराव कुरवाडे कुठं आहे? गुलाबराव भोई होय हे.
हो, भोई केलं.
त्याची एक झेरॉक्स काढून घेतो, करून देतोय.
बरं.
पोरं गिरं काय करते?
पोरं वारले दोन्ही. सोमवार गेल्यावर राहतो ना बाबा.
बर बर.
ते जे आहे का नाही कुणाचं बघ.
ते अं,